ते अजिबात सहन केलं जाणार नाही. मी या ठिकाणी पोलीस निरीक्षकांना सांगतो.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण एमआयडीसीमधून वाहनांचे रबरी पार्ट चोरी करणाऱ्या एकाला खंडणी विरोधी पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून इम्पोर्टेड रबरी पार्टसह सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शफीक यासीन पठाण, वयवर्ष एकोणपन्नास, राहणार निमगाव खंडोबा, तालुका खेड असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचे रबरी पार्ट आणि टेम्पो असं एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त केला. पठाण याने रबराचे पार्ट mahalunge पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सनी भिवरकर याच्यासोबत मिळून जयश्री पॉलिमर कंपनीतून चोरी केले आहेत. याबाबत mahalunge एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी पठाण याला पुढील कारवाईसाठी mahalunge एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. चाकण शिक्रापूर महामार्गावर रस्त्याच्या मध्येच बसून एका माथेफिरूने चांगलाच धिंगाणा केला. अखेर स्थानिक प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी धाक दाखवत त्याला बाजूला केले. आळंदी येथून देहूकडे जाणाऱ्या बसमधून महिलांची सोन्याची बांगडी चोरून नेली आहे. ही घटना बसमध्ये घडली आहे. या प्रकरणी महिलेने आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोराने फिर्यादी यांच्या हातातील पंचवीस ग्रॅम वजनाची पासष्ट हजार पाचशे रुपयांची सोन्याची बांगडी चोरून नेली आहे. यावरून आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Shirur Lok Sabha मतदारसंघात यंदा मतदारसंख्या प्रचंड वाढली आहे. या लोकसभा मतदारसंघात तब्बल पंचवीस लाख सत्तावीस हजार दोनशे एक्केचाळीस एवढी मतदारसंख्या या निवडणुकीत आहे. Shirur Lok Sabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ निहाय मतदारसंख्या पाहूयात. जुन्नर तीन लाख अकरा हजार पाचशे चौसष्ट, आंबेगाव तीन लाख एक हजार एकशे बासष्ट, खेड तीन लाख एकावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव, शिरूर चार लाख छत्तीस हजार आठशे शहात्तर, भोसरी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बारा, हडपसर पाच लाख सत्याहत्तर हजार सहाशे तीस अशी एकूण पंचवीस लाख सत्तावीस हजार दोनशे एक्केचाळीस एवढी मतदारसंख्या या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आहे. Shirur Lok Sabha मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे आणि महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील हे गावोगावी प्रचार करत आहेत. आढळराव यांच्याकडून गावभेट दौरे आयोजित करून मतदारांशी संपर्क केला जात आहे, तर अमोल कोल्हे यांनी आज चक्क घोड्यावरून मतदारांशी संपर्क साधला. दोन्ही उमेदवारांना गावोगावी उदंड प्रतिसाद मिळत आहे.
डीमॅट खाते चालवण्याच्या बहाण्याने बारा लाखांची फसवणूक. शेअर मार्केटचे डीमॅट खाते चालवण्याच्या बहाण्याने व्यावसायिकाची बारा लाख रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना पाच जानेवारी ते वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत mahalunge तालुका खेड येथे घडली आहे. या प्रकरणी सिद्धेश्वर फताटे वय अडतीस राहणार खेड यांनी mahalunge M I D C police ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून एक्क्याऐंशी शून्य आठ चाळीस त्र्याहत्तर त्रेपन्न आणि सत्तर एकोणचाळीस चोपन्न नव्वद एकोणऐंशी व असे दोन ते तीन मोबाईल क्रमांक वापरकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. mahalunge M I D C पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस वाहतूक शाखा यांच्या दंडात्मक कारवाईची झळ सामान्य जनतेला न परवडणारी आहे. सरकारने प्रचंड दंड शुल्क लागू केल्याने पोलीस प्रशासन मनमानी पद्धतीने कारभार करत असल्याचे नागरिक सांगत आहेत. चाकण पठारवाडी येथील कांचन स्वप्नील येळवंडे या त्यांच्या बाळाची औषधे आणायला चाकणला येथे आज आल्या होत्या. त्यांच्या घरी दुचाकी गाडी चालवणारे दुसरं कोणी नव्हते, त्यामुळे त्या स्वतः महात्मा फुले चौकात गाडी घेऊन आल्या असता महिला पोलीस यांनी त्यांना अडवले आणि बिगर लायसन म्हणून दहा हजार रुपये दंड आकारला. एका सामान्य शेतकरी कुटुंबाला दहा हजार दंड भरणे शक्य नाही व कोणत्या शेतकरी कुटुंबाच्या खिशाला हा दंड परवडणारा देखील नाही. तसेच पोलिसांनी दंड आकारताना वस्तुस्थितीबाबत थोडा विचार करण्याची मागणी होत आहे. अनेकदा प्रशासनाकडून श्रीमंत लोकांना सोयीचे धोरण लागू केले जात असल्याचा आरोप होत आहे. सतत वातावरणात बदल होत आहे. गेल्या आठवड्याभरापासून ढगाळ हवामान निर्माण होत असल्याने उन्हाळी हंगामातील पालेभाज्यासह वांगी भेंडीच्या पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव निर्माण होऊ लागला असल्याने शेतकरी वर्ग हतबल झाल्याचे चित्र चिंबळी मोई भागात पाहावयास मिळत आहे. गुढी पुस्तकांची पुस्तक मैत्री बुक गॅलरीमध्ये मराठी नवीन वर्षाच्या निमित्ताने बालवाचकांच्या हस्ते बालसाहित्याच्या पुस्तकांची गुढी उभारण्यात आली. मोबाईलमध्ये अडकलेल्या मुलांना बाहेर काढून पुस्तकाशी मैत्री करायला लावणे हा या पुस्तक गुढी उभारण्यामागचा हेतू होता. राजगुरुनगर तालुका खेड येथील साहेबरावजी बुट्टे पाटील महाविद्यालयातील तृतीय वर्ष कला शाखेचे निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, उपाध्यक्ष नानासाहेब टाकळकर, सचिव हरिभाऊ सांडभोर यांच्या मार्गदर्शनाखाली निरोप समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील उपबाजार आवार या ठिकाणी बुधवारी दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कांद्याची पाच हजार क्विंटल म्हणजेच दहा हजार पिशवी आवक झाली. कांद्याला बाराशे ते पंधराशे रुपये एवढा प्रति क्विंटलला भाव मिळाल्याचं बाजार समिती प्रशासनानं सांगितलं. चाकणमध्ये विविध मुस्लिम संघटना यांच्या वतीने दावत ए ईद उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. गुरुवारी दिनांक अकरा एप्रिल रोजी सकाळी या ठिकाणी दुधाचे आणि शिरखुर्म्याचे वाटप केले जाणार आहे.
रमजान ईद, रामनवमी, महात्मा फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी विविध सणानिमित्ताने चाकण पोलीस ठाण्यात बुधवारी दिनांक दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शांतता समितीची बैठक घेण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त चाकण विभाग राजेंद्र सिंह गौड, चाकणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा प्रसन्न जऱ्हाड यांच्यासह सर्व पक्षीयांची यावेळी उपस्थिती होती. रमजान ईद, रामनवमी, विविध जयंती उत्सव हे महत्त्वाचे सण तोंडावर असल्यानं परिसरातील शांतता अबाधित ठेवण्यासाठीच्या उपाययोजना काय व कशा याविषयी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना पोलीस अधिकाऱ्यांनी उत्तरे दिली. विविध धार्मिक, राजकीय व सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
आता आपल्याला माहिती आहे, मराठी कन्नडी असला कुठल्याही प्रकारचा आपल्या भागामध्ये, आपल्या याच्यामध्ये वाद होऊ नये या दृष्टीने सर्व प्रयत्नशील राहतील आणि आगामी येणारे.
व्यापारी खूप मोठी इंडस्ट्री आहे, इंडस्ट्रीचा येणारा कामगार वर्ग आणि याची बाजारपेठ खूप मोठी आहे. तरी पण एकमेकाचा तुमचा बंधुभाव खूप चांगला आहे. मागच्या दहा महिन्यापासून मी पाहतोय आपापले सण उत्सव व्यवस्थित साजरे केले जातात. छोट्या मोठ्या गोष्टी घडतात, नाही असं नाही, पण त्यात तुम्ही मार्ग काढलेला मी पाहिलेला आहे. या पद्धतीनेच येणारे सण उत्सव साजरे होतील. तुमच्याकडून आम्हाला ती आश्वासन दिलं गेलं पाहिजे, तुम्ही सांगितलं पाहिजे तुमच्या अडचणी काय असतील किंवा पोलिसांनी हे करावं ते करावं, इकडे लक्ष द्यावं, अशा पद्धतीने तुम्ही आम्हाला सुचवायला पाहिजे. मला झाले जवळपास दहा अकरा महिने मी सगळ्यांना ओळखतो, बरेच सण उत्सव पाहिले, पण वाघसाहेब नवीन आहेत, त्यांनाही तुम्ही आश्वस्त करणं गरजेचं आहे की या गावची परिस्थिती कशी आहे. छोट्या मोठ्या घटना होतात त्या लगेच सावरल्या जातात. याचं चांगलं उदाहरण मी देतो. मागच्या वर्षी उल्लेख केला, आता विसर्जनाच्या दिवशीच बकरी झाली होती, त्यावेळेस या ठिकाणी मिटिंग घेतली होती आणि मोठ्या मनाने येथील मुस्लिम समा-, समाजाने बकरी ईदची कुर्बानी पुढे ढकलली होती.
साठी उपस्थित असणारे सर्व आपले हिंदू मुस्लिम बांधव, ए सी पी साहेब, चाकण पोलीस स्टेशनचे पी आय वाघ साहेब, सर्व पोलीस अधिकारी, पत्रकार अविनाशजी दुधवडे, श्रीयुत भोई आणि आपण सर्वजण यांनी जे सांगितलं या गोष्टी सर्व इथून मागच्या काळामध्ये सगळ्या या गोष्टी सत्य आहेत की चाकण शहरामधील सर्व जाती धर्माचे लोक आजपर्यंत सलोख्याने या ठिकाणी आपापले सण साजरे करत आलेले आहेत आणि सर्व जाती धर्माचे लोक एक दुसऱ्याच्या सणामध्ये सहभागी होऊन या ठिकाणी एक दुसऱ्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आपण.
सगळ्यांना दिली पाहिजे. कसलाही विषय आला तर लगेच ते त्या ठिकाणी एकमेकाला बोलून तो थांबवला जातो किंवा तो थांबतो. परंतु कधी कधी काय होतं, तर चाकण परिस्थितीनुसार झपाट्याने वाढत आहे, औद्योगिकरण झालं आहे, पूर्वी कसं होतं, गाव लोकसंख्येने वाढायचं. आता औद्योगिकरणामुळं दहाचे शंभर, शंभरचे हजार, हजाराचे लाख अशा पटीत वाढले. त्यामुळं आमच्या संपर्कातल्या माध्यमातून कुणाकुणाच काही काही चूक होणार नाही अशी आम्हाला खात्री आहे आणि आम्ही तुम्हाला खात्री देतो. पण आलेल्या प्रवाहाच्या आमच्या पलीकडच्या मेंबरचा काही विषय आला तर तो आमचा विषय नसतो, परंतु तरीसुद्धा आम्हाला कळल्यानंतर आम्ही तो सावरण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो.
येणाऱ्या श्रीरामनवमीच्या निमित्ताने जी मिरवणूक होणार आहे, शोभायात्रा येणार आहे, तर आम्ही सर्व मुस्लिम बांधव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांचं स्वागत करू. जमीर भाई, आपण त्यांचं स्वागत करू आणि
दादा आलेला नाही वाडेकर या ठिकाणी, त्यांच्या घरात जरा दुर्घटना घडलेली. अशी जी ज्येष्ठ मंडळी आम्ही एका ठिकाणी बसल्यानंतर ही जी तरुणाई आमच्या गावची ती निश्चितप्रमाणे आमचा मान ठेवती, परंतु बाहेरच्यांचं काय सांगता येत नाही. आबांनी सांगितलं आमच्या बाहेरच्यांचं आपण काय गॅरंटी घेणार, तर त्यांच्यासाठी कदाचित अफूची गोळी लागती, कडू गोळी लागती, ती तुमच्याकडे आहे, तिचं तुम्हाला जर योग्य वाटलं तर वापर करा, आम्ही म्हणत नाही वापर करा, परंतु जर ज्या वेळेला समाजाचं आरोग्य चांगलं राहावं असं ज्या वेळेला वाटतं त्यावेळेला डा-, डॉक्टर सुद्धा एखादी कडू गोळी देतो आपल्याला की बा पटकन ताप उतरला पाहिजे, त्याप्रमाणे पोलीस खात्याने वागावं.
चाकण औद्योगिक भागात आळंदी आणि लगतच्या भागात मोठ्या प्रमाणावर वेश्या व्यवसाय फोफावला आहे. याचा सामान्य नागरिकांना आणि कामगार व महिलांना त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख रामदास धनवटे यांनी चाकण पोलीस ठाण्यात आयोजित बैठकीत प्रशासनाचे लक्ष वेधून हे गैरप्रकार बंद करण्याचे आवाहन केले. त्यानंतर खुद्द A C P Rajendra Singh Gaur यांनी तातडीने कारवाई करून हे प्रकार थांबवण्याचे त्यांना आश्वासन दिले.
आळंदी फाट्यावरून आळंदीला जाणारा एक रोड आहे देवाकडे जाणारा, दुसरा पुढच्या बाजूला गेल्यानंतर तो इंडस्ट्रीयलकडे जातो. साहेब दोन्ही ठिकाणी गेलो ना, सं संध्याकाळ सायंकाळच्या टायमाला गेल्यानंतर रस्त्याच्या कडेला व्यावसायिक मंडळींचा विषय आहे. आमच्या गावासाठी चाकणसाठी ते प्रचंड अपमानाची गोष्ट आहे, हानिकारक गोष्ट आहे. आम्ही बाकीच्या गोष्टीत कधी काही विषय हे करत नाही, पण आमचा प्रामाणिक विषय आहे की तो बंद व्हावा आणि चाकणला लागणारं गालबोट थांबवावं, हे आमची सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे. कोंडी ती झाली पाहिजे.
अजिबात सहन केला जाणार नाही. मी या ठिकाणी पोलीस निरीक्षकांना सांगतो की त्या ठिकाणी सुद्धा नॉमिनल केसेस न करता पीटा ॲक्ट खाली कलम आठ प्रमाणे कारवाई करा आणि हे प्रकार अजिबात होऊ देणार नाही. मान्य आहे, या ठिकाणी कामगार वर्ग बाहेरून येतो, मान्य आहे, पण या ठिकाणी नको. ते काय करायचं असेल ते बाहेर, ते तिकडे पिंपरी चिंचवड किंवा पुण्याकडे काय करायचं करा, पण या ठिकाणी ते होऊ देणार नाही. हे या ठिकाणी मी तुम्हाला आश्वस्त करतो. तर आपण सर्वांनी या ठिकाणी.
चिंबळी तालुका खेड येथील ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराज यात्रेत जमा होणाऱ्या रकमेतून खर्च वजा जाता शिल्लक रकमेचा दरवर्षी यात्रा कमिटीच्या वतीने लिलाव करण्यात येतो. या लिलावाला लाखोंच्या बोली लागतात. यंदा एकोणतीस लाखाला तब्बल सत्तेचाळीस लाख एकोणचाळीस हजारांची एकूण बोली लागल्याचं दिसून आलं.
याबाबत माहिती देताना यात्रा कमिटी खजिनदार विश्वास बर्गे यांनी सांगितले की कमिटीच्या शिल्लक रकमेचा लिलाव तब्बल सत्तेचाळीस लाख एकोणचाळीस हजारांवर गेला आहे. यात एकोणतीस लाख रुपये रकमेचा पंधरा टप्प्यात पार पडलेल्या लिलावात सर्वाधिक मोठा सात लाख रुपयांचा लिलाव माजी उपसरपंच शिवाजी शरद कड यांनी तब्बल बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांना बोली लावत मिळवला, तर पाच लाखांचा लिलाव बाजार समिती माजी सभापती विलास कातोरे यांनी तब्बल आठ लाख सत्तावन्न हजारांची बोली लावत मिळवला आहे. तर तीन लाखाचा लिलाव पाच लाख एक हजार रुपयांना माजी उपसरपंच विश्वास बर्गे यांनी घेतला.
या ठिकाणी श्री काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी यात्रा कमिटीतील शिल्लक रकमेचा निलाव ग्रामस्थांच्या सर्वांच्या निर्णयाने आणि यात्रा कमिटीच्या नियोजनामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. सदर एकोणतीस लाख रुपये रकमेचा जेवढी शिल्लक होती त्यापैकी अजून शिल्लक आहे, पण शिल्लक रकमेतील एकोणतीस लाख रुपयाचा निलाव या ठिकाणी आज पार पडला.
खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील तरकारी मार्केटमध्ये बुधवारी दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पालेभाज्यांची आवक आणि भाव काय होते जाणून घेऊयात.
खेड कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल यांची आवक कमी झालेली आहे. पालेभाज्या व फळभाज्या कमी होण्याचे मुख्य कारण असे की काल गुढीपाडवा हा सण असल्यामुळे पालेभाज्या व फळभाज्या बाजारामध्ये आवक कमी झालेली आहे. कोबी असेल, आज कोबी दहा ते बारा रुपये किलो आहे. फुलावर सात ते आठ रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे टमाटे असेल, टमाटे दहा ते चौदा रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वांगे असेल, वांगी पंधरा ते वीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे कारले असेल, कारल्याचे भाव थोडे वाढलेले आहे. कारले चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. गवारी साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. दुधी भोपळा दहा ते वीस रुपये किलो आहे. डांगर भोपळा वीस ते बावीस रुपये किलो आहे. शेवगासुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. मिरची चाळीस ते स- पासष्ट रुपये किलो आहे. दोडकासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. शिमला मिरची पन्नास ते पंचावन्न रुपये किलो आहे. श्रावणी घेवडासुद्धा तीस ते चाळीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे वालवर असेल, वालवर चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. चवळी पंचवीस ते तीस रुपये किलो आहे. तोंडली वीस ते पंचवीस रुपये किलो आहे. राजमा चाळीस ते साठ रुपये किलो आहे. पावटासुद्धा चाळीस ते पन्नास रुपये किलो आहे. भेंडी पंचवीस ते पस्तीस रुपये किलो आहे. गाजर पंधरा ते वीस रुपये किलो आहे. गोसावळे पंचवीस ते पस्तीस रुपये किलो आहे. बीट प दहा ते पंधरा रुपये किलो आहे. काकडीसुद्धा दहा ते पंधरा रुपये किलो आहे. तूर सत्तर ते ऐंशी रुपये किलो आहे. पापडीसुद्धा चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो आहे. वटाणा प- साठ ते पासष्ट रुपये किलो आहे. सर्वसाधारण फळभाज्यांची ही स्थिती आहे. त्याचप्रमाणे पालेभाज्या असेल, पालेभाज्यामध्ये मेथी दहा ते पंधरा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे कोथिंबीर असेल, कोथिंबीरसुद्धा सात ते दहा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे शापू असेल, शापूसुद्धा दहा ते बारा रुपयाला गड्डी आहे. त्याचप्रमाणे पालक असेल, पालकसुद्धा चार ते सहा रुपयाला गड्डी आहे. सर्वसाधारण बाजारामध्ये अशी स्थिती आहे. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.